नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज तारीख आहे दहा मार्च आणि दररोज सकाळी आपण साडेसहा वाजता महत्वाचे वीस प्रश्न पाहतोय मित्रांनो. आणि सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असा चालू घडामोडी आपण भाग पाहतो. आणि प्रत्येक हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश की सर्व चालू घडामोडी जे प्रत्येक पेपरला प्रत्येक परीक्षेला उपयुक्त असा घटक पाहतोय. ठीक आहे, आपण आज सुरू करतोय. आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे C I S F day. लक्षात ठेवा, आज आपण साजरा करतोय दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर ला. किती मित्रांनो? दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर ला सी I S F, लक्षात ठेवा सेंट्रल इंडस्ट्रीज सिक्युरिटी फोर्सची स्थापना झाली म्हणून दहा मार्च आपण दिवस C I S F day म्हणून आपण साजरा करतो. ओके, आजचा पहिला प्रश्न, फेडरल बँकेची पहिली ब्रँड अँबॅसेडर खालीलपैकी कोण बनले आहे? मित्रांनो असा आजचा पहिला प्रश्न आहे की फेडरल बँकेचे पहिले ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेले आहेत? तर उत्तर आहे विद्या बालन झालेल्या आहेत. बँकेचा बाजार परिवर्तन धोरणाचा भाग म्हणून विविध भौगोलिक क्षेत्रे, लिंगे, पिढ्यांना आकर्षित करण्याचे या संघटनेचे उद्दिष्ट आहे. फेडरल बँक ही एक भारतीय खाजगी क्षेत्रातील बँक आहे ज्याचे मुख्यालय केरळमधील, लक्षात ठेवा केरळमधील अलुवा, काय गावांनी मित्रांनो, केरळमधील अलुवा येथे आहे. ठीक आहे, फेडरल बँकेचे सीईओ आहेत मित्रांनो कृष्णन मनियन आणि संस्थापक आहे के पी हार्मिस हॉर्मिस. लक्षात ठेवा, फेडरल बँकेचे ब्रँड अँबॅसेडर विद्या बालन झालेल्या आहेत. दुसरा प्रश्न, दोन हजार पंचवीस चे theme for all women and girls rights equality है ना इम्प्रुव्हमेंट कोणत्या दिनाचे होते? म्हणजे हे जे थीम होतं, पंचवीस थीम होतं ते कोणत्या दिनाचे होते? तर लक्षात ठेवा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे होते. आणि आंतरराष्ट्रीय महिला दिन आपण आठ मार्च रोजी साजरा करतो. उद्देश काय मित्रांनो? महिलांच्या कामगिरीचा सन्मान करण्यासाठी, महिलांना समानतेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी, लिंग समानतेचा पुरस्कार करण्यासाठी, सध्याच्या लिंग विषमतेला दूर करण्यासाठी, कृती करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. ठीक आहे, तिसरा पॉईंट घेतोय, नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लास सिलिंग इंडेक्स मध्ये कोण अव्वल आहे? असा सिंपलसा प्रश्न विचारलाय मित्रांनो, लक्षात ठेवा कोण अव्वल आहे असा आपल्याला परीक्षेला येऊ शकतो. आणि कुठली बाबा ग्लास सिलिंग इंडेक्स, हा पण एक पॉईंट लक्षात ठेवा. तर स्पेन एक नंबरला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा अव्वल. दोन नंबरला फ्रान्स आहे, तीन नंबरला ऑस्ट्रेलिया आहे आणि चार नंबरला कोण आहे? स्वीडन आहे. बघा स्पेन एक नंबर, दोन नंबर फ्रान्स, तीन नंबर ऑस्ट्रेलिया, चार नंबर स्वीडन. चौथा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यातील इलेक्ट्रॉनिक शहराचे नाव रतन टाटा यांच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे? तर मित्रांनो आसाम राज्यामध्ये ठेवण्यात आलेले आहे. आसाम राज्याची राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण आचार्य. हा आसाम राज्याचा काय मित्रांनो नकाशा आहे. आपल्याला समजेल की बाबा आसाम राज्याचा नकाशाचा स्वरूप कसा आहे.
पाचवा प्रश्न, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाबाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे स्मी-, स्मी-, सीमा पाटील यांना जाहीर झालेला आहे. लक्षात असावा की सीमा पाटील यांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे, चलो सहावा प्रश्न पाहतोय आपण महत्वाचा. जागतिक दहशतवाद निर्देशांक पंचवीस मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे असा सिंपलचा प्रश्न विचारलाय. म्हणजे भारत कितव्या क्रमांकावर आहे मित्रांनो? तर पाहायला गेलं तर भारत चौदाव्या क्रमांकावर आहे. म्हणजे जागतिक दहशतवाद निर्देशांक पंचवीस नुसार भारत जगात चौदाव्या क्रमांकावर आहे हे आपल्याला माहित असणं, आपला देश माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. चलो सातवा प्रश्न. आणि आणखी एक पॉईंट घ्यायचा म्हटला तर कालच भा-, आज भारत आपला चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेला आहे, इंडिया जिंकलेली आहे, लक्षात ठेवा, न्यूझीलंड हारलेली आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने कुटुंब केंद्रित नागरिक डेटाबेस स्थापन करण्याचा प्रस्ताव दिला आहे? मित्रांनो डेटाबेस लक्षात ठेवा, कुटुंब केंद्रित नागरिक डेटाबेस म्हणजे कुटुंबापासून तयार होणार जे काही नागरिक केंद्रित आहे त्यापासून नागरिक डेटाबेस स्थापन करण्याचा प्रस्ताव कोणत्या राज्याने दिला असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो, लक्षात ठेवा. तर आपल्याला पाहायला गेलं त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर, मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राज्यपाल आहेत के टी पटनाईक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, थोडासा न झालाय बरं झालाय, पटनाईक आहे, लक्षात ठेवा की राज्यपाल. ठीक आहे, अरुणाचल प्रदेश. आणि पाहायला गेलं अरुणाचल प्रदेश सर्वात कमी कमी लोकसंख्येची घनता आहे. ठीक आहे, दोन हजार एक ला तेरा होती, दोन हजार अकरा ला सतरा होती. अरुणाचल प्रदेशची लक्षात ठेवा घनता, लोकसंख्येची घनता. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, आठवा प्रश्न पाहतोय. अलीकडे बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? तर उत्तर आहे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर ठेवलेले आहे. ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव आता डॉक्टर मनमोहन सिंग असे नाव ठेवण्यात आलेले आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिवंगत माजी पीएम मनमोहन सिंग यांच्या स्मरणार्थ बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नामकरण आता डॉक्टर मनमोहन सिंग बंगळुरू विद्यापीठ असे केले जाईल अशी घोषणा केली आहे. ठीक आहे, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावाने करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, आठवा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, नववा प्रश्न, Ministry of Micro Small and Medium Enterprises वित्त यांना वित्त पुरवठा करण्याचं, अं, वाढवण्यासाठी टिंबटिंब भागीदारी सामंजस्य करार केलाय. म्हणजे कोणामध्ये भागीदारी झाली असा प्रश्न विचारलाय तर सिडबी आणि फेडरल बँक दोघांनी मिळून भागीदारी केलेली आहे. याचं उत्तर आहे दोन्ही बरोबर.
भारतीय लघु उद्योग विकास बँक याची स्थापना मित्रांनो एकोणीसशे नव्वद मध्ये झाली. लक्षात ठेवा, एकोणीसशे कधी झाली मित्रांनो, नव्वद मध्ये झालेली आहे. लक्षात असू दे, भारतीय लघु उद्योग विकास बँक. आणि फेडरल बँकेने एम एस एम ई ना प्रकल्प वित्त, यंत्रसामग्री कर्ज, खेळते भांडवल यासह आर्थिक सहाय्य देण्यासाठी एक सामंजस्य करार केला. या सहकार्याचा उद्देश एम एस एम ई परिसंस्था मजबूत करणे आणि व्यवसाय वाढ आणि विकासासाठी कर्ज उपलब्धता सुधारणे आहे. ही भागीदारी भारताच्या एम एस एम ई क्षेत्राला बळकटी देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेशी सुसंगत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आपण पाहतोय दहावा प्रश्न. दहावा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कोणत्या बँकेने भारताई भारतीय हवाई दलासह हॅक प्रकल्प सुरू केलाय? मित्रांनो अशी एक बँक आहे जिने भारतीय हवाई दलासोबत हॅक नावाचा प्रकल्प सुरू केलाय. मित्रांनो पाहायला गेलं तर H D F C bank आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. एच डी एफ सी बँकेने भारतीय हवाई दल आणि सी एस सी अकादमी सोबत प्रोजेक्ट एच के के सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. म्हणजे कोणता? हॅक, जो माजी सैनिक, पेन्शनधारक व त्यांच्या कुटुंबियांना मदत करेल. एच डी एफ सीच्या परिवर्तन कार्यक्रमाचा एक भाग असलेल्या या कार्यक्रमाद्वारे कौशल्य विकास आणि आर्थिक प्रशिक्षण देण्यासाठी प्रमुख हवाई दलाच्या तुकड्यांमध्ये पंचवीस केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे जातील. म्हणजे या प्रकल्पाचा उद्देश संरक्षण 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 सेवा कुटुंबांना आर्थिक समावेशकता आणि आर्थिक स्वातंत्र्य देऊन सक्षम करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, पाहतो आपण अकरावा प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, आपण अकरावा प्रश्न पाहतोय. बघा इथून प्रत्येक प्रश्न आपला सिंगल लाईनचा ऑलमोस्ट असतो. टोटल आपण वीस प्रश्न घेतो मित्रांनो. याचा मूळ उद्देश एकमेव आहे की जास्तीत जास्त आपल्या पोरांना प्रश्न पूर्णपणे पोचावे आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक मुलाला की आपल्याकडून जास्तीत जास्त जमेल तेवढे प्रश्न पोचल्यानंतर त्याला मदत होईल की बाबा कोणते प्रश्न महत्वाचे आहेत आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न ताकदीचे आहेत. आणि मित्रांनो सर्व वीस प्रश्न आहेत आणि वीस प्रश्न रोजचे आपण घेतले की आपल्याला सर्व काही घटक आपल्याला कव्हर आपल्याला करता येतं. ठीक आहे, म्हणून आपण प्रॉपरली सर्व प्रश्न घेतो आणि प्रत्येक प्रश्न वीस प्रश्न म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि पूर्णपणे करण्याचं काम करतो मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो, इस्रायल संरक्षण दलाचे कितवे प्रमुख म्हणून झ्याल जमीर यांनी पदभार स्वीकारला आहे? तर ते चोवीसावे आहे. ठीक आहे मित्रांनो, इस्रायल संरक्षण दलाचे कितवे प्रमुख म्हणून झ्याल जमीर यांनी पदभार सांभाळलाय? तर मित्र हो चोवीसावे आहेत, लक्षात ठेवा. किती आहेत? चोवीसावे आहेत. ओके, चलो जाऊया बारावा प्रश्न. कोणत्या राज्य सरकार शेतकऱ्यांना फक्त पाच रुपयात कायमस्वरूपी वीज जोडणी देणार आहे? मित्रांनो फक्त पाच रुपयात, कधी विचार केलाय का?
मिनिमम जर करायचं असेल तर कमीत कमी हजार ते बाराशे रुपये खर्च होतो, पण आता फक्त पाच रुपयात कायमस्वरूपी वीज जोडणी प्रकल्प सुरू केला. तर कोण शेतकऱ्यांसाठी खास करून तर कोणत्या राज्याने सुरू केलाय आपण जर बघितलं तर मध्य प्रदेश राज्याने केलेला आहे. की कोणत्या राज्याने केलाय? मध्य प्रदेश राज्याने केलेला आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. चलो तेरावा प्रश्न, देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? मित्रांनो देशात स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे ज्यांनी लाडली बहीण योजना सुरू केली आणि महिलांना पंधराशे रुपयाचा हप्ता दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महिलांसाठी पंधराशे रुपयाचा हप्ता आठ मार्च रोजी भेटलाय, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर ते राज्य कोणतं? आपलं राज्य महाराष्ट्र. देशात महिला स्टार्टअपमध्ये प्रथम स्थान कोणाचं आहे? तर आपल्या महाराष्ट्राचं आहे. व महाराष्ट्र आलं म्हणून आपण थोडं डिटेल पाहूया. महाराष्ट्र स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. सध्या जिल्हे छत्तीस जिल्हे आहेत मित्रांनो. आणि खासियत पाहायला गेलं की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण सुद्धा आपण मान यशवंतराव चव्हाण आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो चौदावा प्रश्न, मिष्टी योजना अंतर्गत दोन वर्षात खारफुटीच्या लागवडीमध्ये कोणत्या कोणत्या राज्याने भारतात आघाडी घेतली आहे? मित्रांनो मिष्टी योजना ही खारफुटी जमिनीसाठी होती, हे सगळ्यांना माहिती आहे. तर खारफुटीच्या लागवडीमध्ये कोणते राज्य भारतात आघाडीवर आहे? तर इथे पाहायला गेलं तर महाराष्ट्र आणि गुजरातला समुद्र किनारा लागतो, राजस्थान आणि मध्य प्रदेश लागत नाही. लॉजिकली उत्तर या दोघांपैकी कोण? तर गुजरातला सर्वात जास्त समुद्र किनारा लागतो, म्हणून गुजरात हे राज्य पहिल्या क्रमांकावर आहे असा आपण लॉजिक लावू शकतो. लॉजिक लावायची गरज नाही. आणि मिष्टी योजना अंतर्गत दोन वर्षात खारफुटीच्या लागवडीमध्ये कोणते राज्य भारतात प्रथम आघाडीवर आहे? तर गुजरात राज्य आहे. आणि गुजरात राज्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. ठीक आहे, ओके, ठीक आहे. कोणता कोणत्या देशात वार्षिक सी ड्रॅगन लष्करी सराव आयोजित केला जात आहे? आहे की नाही? तर उत्तर आहे अमेरिका, लक्षात ठेवा. ओके, अमेरिका. अलीकडे पाच पाचवे आशियाई महिला कबड्डी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर आपला देश भारत देशाने जिंकलेले आहे. पुढे अलीकडेच चर्चेत आलेली जुआंगा ट्राईब म्हणजे पी व्ही जी टी कोणत्या भारतीय भारतीय राज्यात आहे? ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे. कोणत्या राज्यात आहे असं आपल्याला विचारलंय तर ओडिशा राज्यात आहे.
अठरावा, गोविंद गोविंद घाट ते हेमकुंड साहिबची रोपवे प्रकल्पाला केंद्राने मान्यता दिली आहे. तो प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड राज्यात आहे. नेक्स्ट एकोणीसावा, इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स अँड पीसने अलीकडे जाहीर केलेल्या ग्लोबल टेरी टेररिझम इंडेक्स पंचवीस मध्ये कोण अव्वल आहे? तर लक्षात ठेवा, म्हणजे टेररिझम म्हणजे काय मित्रांनो? दहशतवाद. तर बुर्किना फासो हा देश प्रथम क्रमांकावर आहे, दोन नंबरला पाकिस्तान आहे, तीन नंबरला सिरिया आहे, चार नंबरला माली आणि आपल्या देशाचा क्रमांक जगात अठराव्या क्रमांकावर लागतो. ठीक आहे, टेररिझम मध्ये लक्षात ठेवा, म्हणजे दहशतवाद मध्ये. विसावा प्रश्न, अलीकडेच कोणाला दोन हजार चोवीसचा ई वाय उद्योजक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? असा प्रश्न विचारण्याचं उत्तर आहे नितीन कामत यांना दिलेला आहे. मित्रांनो, आजचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. I C सीने जाहीर केलेल्या एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवे स्थान पटकावले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे. पहिले, दुसरे, तिसरे, चौथे. याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे की आजच्या प्रश्नामध्ये कमेंटमध्ये सांगायचं आहे. उत्तर बरोबर होऊ दे चुकू दे, पण आपण उत्तर सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण पाहिले सर्व महत्वाचे प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू, भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.